नंदा कारंडे रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपी पूर्ण पहा, रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा आणि सबस्क्राईब पण करा. चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ठीक आहे, तर अशा प्रकारे जरूर बनवा. हे बघा, आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा तुमचे लाडू कसे बनले ते. रेसिपी पूर्ण पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉनही प्रेस करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आज ना आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. हे बघा, हे खारीक ना मी असे फोडून घेतलेत, त्यातल्या बिया काढून घेतलेले बघा. तर आता हे सर्व आपण हे खारीक ना मिक्सरला लावणार आहोत. एकदम जास्त पण आपण भाजायची नाही किंवा काळपट करायची नाही, त्यामुळे खूप खायला पौष्टिक असतात. हे बघा, आता हे ना भाजत आलेले आहेत, पाहू शकता मस्त खमंग वास पण आलेले आहे मेथीचा. आता हे मेथ्या भाजून याची पावडर बनवणार आहोत थंड झाल्यावर. हे बघा, थंड झाले की याची पावडर बनवणार आहोत. हे बघा, हे भाजलेले मेथीचं ना पीठ केलं मी मिक्सरला वाटून, बघा किती बारीक केलेलं आहे. आता काय करायचं, ह्याला ना आपण तुपामध्ये भिजत घालणार आहोत. म्हणजे ना मेथीचे लाडू आपले कडवत होणार नाहीत. मग आता हे पॅन मी गरमच आहे, त्याच्यामध्ये ना तूप घालणार आहे चार पाच चमचे. हे मेथी ना भिजेल इतकंच आपण तूप टाकणार आहोत. बरं, थोडंसं गरम केलं तूप मी.
हे बघा, आपल्याला आता तूप पण गरम झालेलं आहे. तर आता काय करायचं, ही मेथी आहे ना, ह्याच्यामध्ये हे सर्व तूप आपण घालणार आहोत. आणि ह्याला आपण मिक्स करून कमीत कमी तासभर तरी ठेवणार आहोत. हे बघा, ह्याने ना आपल्या मेथीतला कडवटपणा निघून जाईल. हे बघा, आता ह्याला ना आपण साईडलाच ठेवून देणार आहोत. बदाम पण आपण ह्या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हे बघा, आता बदाम पण ना आपले भाजत आलेले आहेत. मध्ये भाजून घेणार आहोत. हे पण किती ग्राम आहे बघा, अर्धा किलो आहे हे बघा. ह्याला पण आपण काढून घेणार आहोत. हे पिस्ता आहे ना, हे पण आपण भाजून घेणार आहोत. दोन चमचे तूप टाकणार आहोत. हे बघा, आता ना पिस्त्याला पण आपण ह्या परातीत काढणार आहोत. थोडंसं कॅमेरा फिरवते मी, बघा.
त्यासाठी ना चार चमचे तूप टाकलं, कारण डिंक हे तुपातच भाजायचं. हे बघा, हे बघा किती चांगलं फुललेलं आहे बघा डिंक. तर ह्याला पण आपण ना काटा काढून घेणार आहोत एका ताटात. छान लायायला जरा तूप जरा जास्तच लागतं. हे बघा आता हे पण भाजून झालं, ह्याला पण आपण काढून घेणार आहोत. आता आपला डिंक ना पूर्ण तळून झाला. आता आपण खोबऱ्याचं किस तळणार आहोत. हे बाजारात ना किस अवेलेबल असतं. या सगळ्या वस्तू मी डीमार्टमधून आणलेले आहेत, स्वच्छ असतात सगळ्या. हे बघा आता ना हे थोडंसं हलकंच भाजून घ्यायचं. हे खारीक फक्त बिया काढलेल्या आहेत मी ह्याच्यातल्या, जास्त जास्त भाजायचं नाही. हे बघा, हे बघा आता ना खारीक पण भाजून झालेले आहेत. तर आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. हे बघा ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मी एक वाडगं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे, हे मेथीच्या लाडवासाठी ठेवलेलं आहे. आणि आता हे पण आपण चांगलं खमंग भाजून घेणार आहे. हे बघा, तूप टाकलं ह्याच्यामध्ये आणि बारीक गॅसवरतीच आपण ह्याला खमंग भाजून घेणार आहोत. हे बघा, अजून मी दोन चमचे तूप टाकलं. जसं लागेल ना तसंच तूप टाकायचं. हे बघा, आणि याला खरपूस आपण भाजून घेऊन येऊया. हे बघा, आता ना आपलं पीठ ना चांगलं भाजत आलेलं आहे. पहा, आता काय करायचं, आता हे मुरवत ठेवलेले आहे ना मेथी, बघा, हे बघा, हे ना आता ह्याच्यात टाकून आपण परत एकत्र भाजणार आहोत. हे बघा, म्हणजे ना ह्याच्यातला सर्व कडवटपणा निघून जाईल. हे बघा, हे बघा, आता हे मिश्रण बघा किती एकजीव झालेलं आहे, पाहू शकता. हे बघा, पॅनला अजिबात चिटकत नाही. आता काय करायचं, हे सर्व मिश्रण आपण एका ताटात काढून घेणार आहोत. हे बघा, या ताटात मी हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे, पाहू शकता.
हे बघा, आता मी हा एक किलो गूळ चिरून घेतलेला आहे. बघा, ह्या पॅनमध्ये आपण हे सर्व मिश्रण आपण टाकणार आहोत आणि हा गूळ ना वितळून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला ना ह्याचा पाक बी काय करायचा नाही, फक्त गूळ ना वितळून घेणार आहोत. मध्ये पण ना आपण पाणी वगैरे काहीच टाकणार नाही. हा एक चमचा तूप टाकणार आहोत. आणि तुपाने ना काय होतं, टिप्स आहे, खाली लागत नाही गूळ, मग तुम्हाला पाणी टाकायची पण गरज लागत नाही. बघा, मी माझ्या लाडवाच्या रेसिपीमध्ये कधीच पाणी टाकत नाही, पाहू शकता तुम्ही. आणि ह्याला आपण वितळून घेणार आहोत. गॅस आपला बारीकच ठेवलेला आहे. हे बघा, आता ना हे सर्व मिश्रण मी मी मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा, मी वाटलेलं तुम्हाला दाखवते. हे एकदम बारीक बारीक नाही करायची पावडर, हे अशी थोडीशी भरड करायची. हे बदाम आहेत, असे आपण याला वाटून घेणार आहोत. मिक्सर कसा बंद चालू बंद चालू करायचा, म्हणजे असे भरड होते. हे बघा, हे सर्व खारी डिंक वगैरे सगळं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे बघा, आता ना शेवटी हे खसखस आपण भाजणार आहोत. हे बघा, हे खोबरं खारीक सगळं वाटलं आहे. बघा, हे बघा, आता मग आपण ना मेथीचे लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, हे ड्रायफ्रूट ना या परात टाकले पहा, आणि हे पीठ.
अरे नाही पडलाय. आई तुम्ही पडता पडलं ना.
हे मनुके आणि खसखस.
अजून टाक.
आणि हा बघा, हे गुळाचा पाक बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी चार पाच चमचे तूप टाकलेले आहे. त्या तुपामुळे ना लाडू चांगले मस्त वळले जातात. सगळं मिश्रण एकजीव करायचं चाललंय. तर आपण ना गूळ ओतणार आहे. अगदी परफेक्ट आपलं झालेलं आहे मिश्रण.
नाही तिथं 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 आता माझ्या गाडी चालू नाही लागत आहे. माझ्या घर कसं थोडं
हे बघा, किती छान मस्त लाडू वळले जात आहेत. हां, अशा पण प्रकारे ना आपण सर्व लाडू करून घेणार आहोत. हे बघा आपले ना लाडू बघा झालेले आहेत मेथीचे. हे बघा या अशा प्रकारे ना लाडू बनवून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.